बौद्ध समाजाचं आदाराचं स्थान समजल्या जाणाऱ्या बुद्धगया येथे पूर्वा येथील भंते पयावंश व भेसंगरत्न यांच्यासह इतर श्रामणीय संघाची उपसंपादाविधी संपन्न झाली यावेळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बदल डॉक्टर गुगुप्त महाथेरो सह बुद्धगया येथील भिक्खू संघ उपस्थित होता भिक्ख जीवनात उपसंपदाविधीला अतिशय महत्त्व असून धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी भिक्खूचे जीवन समर्पित असल्याची भावना भिक्खू संघाने बोलताना व्यक्त केली तर उपसंपदा विधी बाबो नांदेड येथील बदंत प्यारत्न व शिलरत्न कायम नाले पाहूया मी बिकू पंयारत्न थेरो विशाखा बुद्धिहार लेबर कॉलनी नांदेड आम्ही गेल्या सव्वीस सत्तावीस या तारखेमध्ये सहा सामनरांची उपसंपदा केली आणि त्यांना कायमस्वरूपी भिक्षू जीवनामध्ये आणलं बौद्ध संस्कृतीमध्ये उपसंपदा हा अत्यंत महत्त्वाचा एक संस्कार आहे आणि या उपसंपदा संस्काराने कोणत्याही श्रामणाराला एक कायमस्वरूपी भिक्षू बनता येते आणि त्या उपसंपदा संस्काराला किमान अकरापेक्षा जास्त भिक्षू असावे लागतात आणि ते थेरो थेरोमहा भिक्षू असावे लागतात आणि त्यानंतर सर्व भिक्षू त्या सामनरांची परीक्षा घेतात काही प्रश्न विचारतात आणि ते योग्य प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिल्याच्या नंतर त्यांना उपसंपदा हा संस्कार प्रदान करतात आणि त्यानंतर ते एक समाजामध्ये जबाबदार भिक्खू म्हणून एक प्रशिक्षण घेतलेली भिक्षू म्हणून त्यांना समाजामध्ये वावरता येईल आणि चांगल्या प्रकारे धर्माचा प्रचार करता येईल आणि स्वतः चांगलं शील समाधी प्रज्ञा या मार्गाला मार्गावर आरूढ होऊन आपलं जीवन श्रेष्ठ बनवतील यासाठी उपसंता उपसंपदा संस्कार अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून गेल्या सव्वीस सत्तावीस या तारखेमध्ये आपल्या परिसरातील सहा सामणाऱ्यांना उपसंपदा देऊन त्यांचे नावं म्हटलं तर दाबळचे बुद्धभूषण बनते आहेत पुर्णेचे पंजावंस बनते आहेत त्याच्यानंतर हिंगोलीचे माझे शिष्य असणारे पंजावर्धन पुण्याचे पंज्यारखित त्यानंतर देगाव फटा येथील संगरत्न असे सहा भिक्षूंची उपसंपदा बुद्ध घ्यायला त्यामध्ये भिकू खेमधोम मास्तवीर बदंत डॉक्टर उपगुप्तजी मास्तवीर असे भिक्षू ज्येष्ठ भिक्षू आणि मी भिक्खू पंजारत्न थेरो या सहा जणांच्या उपसंपदेला मला उपस् विशेष करून उपस्थित राहता आलं आणि त्यांची सौंद्र तशा प्रकारची ते सर्व भिक्षूंना विनंती याचना करण्याचं ते सर्व माझ्याकडे असल्यामुळे जबाबदारीने अतिशय सुंदरित्या सहा सामने उपसंपदा करून त्यांना भिक्षू बनवलेला आहे आणि असं खूप सुंदर असं महान कार्य संपन्न झालेलं आहे भविष्यामध्ये ते चांगले स्वतः भिक्षू बनावेत आणि इतर लोकांसोबत एक आदर्श भिक्खू उभे राहावेत अशीच एक मंगल कामना सर्वांचा मंगोर बौद्ध भिक्ष होणं महत्त्वाचं आहे पहिला जो विधी होतो पबज्या विधी होतो आणि नंतर हा विधी उपसंपदेचा असतो आणि उपसंपदा ही अति महत्त्वाची आहे माझे गुरु उपगुप्तजी महाथेरो पूर्णा यांच्या सहवासामध्ये आल्यामुळं त्या उपसंपदेच्या कार्यक्रमामध्ये सहा भिक्षू त्या ठिकाणी होत होते त्या कार्यक्रमात मला उपस्थित राहत आलं गुरुचा अत्यंत आभारी आहे या कार्यक्रमामध्ये डॉक्टर खेमोधम्मोजी महाथेरो डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो पह्यारत्न आणि आणि अनेक भिक्षू म्हणजे अकरा थेरो त्या ठिकाणी होते आणि ज्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला अति महत्त्वाचा झाला तो बर्मा टेम्पल कुठंही भिक्षू होता येत नाही हे ये लक्षाचं असू द्या आणि ज्या ठिकाणी सीमा आहे भिक्षू बनण्याची त्या ठिकाणी सीमा आहे ब्रह्म टेम्पल आहे त्या ठिकाणी शिमा असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही सत्तावीस तारखेला सकाळी नऊ ते दहापर्यंत या सहा भंतेजींना भिक्कू बनवलेलं आहे आतापर्यंत ते भंतेजी होते आता भिक्कू त्यांच्या पुढे एक भिक्कू म्हणून नाव येणार आहे आणि असा कार्यक्रम मी माझ्या आयुष्यामध्ये पहिला आणि माझा माझा पहिला झाला आणि कालचा मी दुसरा पाहिला म्हणजे या उपसंपदेच्या कार्यक्रमामध्ये मला राहता आलं बर्माचे काही भिक्षू होते महाराष्ट्राचे मोठे मोठे भिक्षू होते त्याने जे काही विधी असतो तो विधी जो बुद्ध धम्माच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी केल्यामुळं मला खूप आनंद झाला भिक्कूचं जीवन हे त्यागी जीवन आहे एक भिक्खू हा सेवक आहे समाजाचा आणि त्या सहाही ही दीक्षा दिली त्यांनी आपलं जीवन भिक्खू या, या जीवनामध्ये जगावं धम्माला भगवान बुद्धाने जे दिलेलं ज्ञान त्यांनी सर्वांना देऊन दुःखमुक्त करावं सांगितलेलंच आहे भगवंतानी चरत भिकवे चारिकम बहुजनिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अताय हिताय सुखाय भिकवे धम्म आदि कल्याण मज्ज कल्याण पर्याणंग सातंग सयोजन केवल परिपुण्य परिशुद्ध परिशुद्ध धम्म त्यांनी उपासकांना सांगावा एवढीच अपेक्षा आहेत त्यांच्या प्रती मंगलकामना करतो